या ठाणे लोकसभा मतदारसंघातून त्या ठिकाणी गद्दारीचा खऱ्या अर्थाने सुरुवात झाली असेल तर त्या ठाणे लोकसभा मतदारसंघातून मी, मी त्या ठिकाणी निवडून येतो. आणि महाराष्ट्र असा देश आहे, राज्य आहे की ह्या राज्यामध्ये आपले आदर्श छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्याची जी स्थापना केली, त्या अठरा पगड जाती, बारा बलुतेदार आणि सर्व जाती धर्माचे एकत्र घेऊन हे स्वराज्य निर्माण केलं. परंतु या छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात सुद्धा गद्दारीला त्या ठिकाणी क्षमा नव्हती आणि हाच इतिहास परत एकदा हा महाराष्ट्र घडवेल असा विश्वास या ठिकाणी मी व्यक्त करतो. त्या ठिकाणी तुम्ही बघितलं असेल, पक्ष फोडणारे, चिन्ह पळवणारे, बाप चोरणारे असे सर्व मंडळी आज या महाराष्ट्राचं वाटोळं करण्याचं काम या ठिकाणी त्यांच्या माध्यमातून होत आहे.
विजयी भव.